नमस्कार, आज आरतीज किचनमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने कारळ्याची चटणी कशी बनवणार आहोत ते पाहणार आहोत. तर चला चटणी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 100 ग्रॅम कारळे घेतलेले आहेत. हे कारळे मी इथे स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत. जर कारळ्यामध्ये एखादा अर्धा खडा, कचरा वगैरे काही असेल तर तो आपल्याला आधी स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे कारळे स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत. तर आता हे कारळे आपल्याला हलक्या रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. तर कढई मी आधीच इथे गरम करून घेतलेली आहे. आता हे कारळे आपण या कढईमध्ये टाकून घेणार आहोत. तर हे कारळे भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही. तर हे कारळे भाजले की नाही हे कसे ओळखायचे? जेव्हा हे कारळे भाजायला सुरुवात होते तर कारळ्यांचा रंग बदलला जातो आणि कारळे जेव्हा चटचट उडायला सुरुवात होते तर त्यावेळेस समजून घ्यायचं की आपले कारळे छान असे आता भाजले गेलेले आहेत. तर इथे आता माझ्या कारळ्यांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कारळे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंदच ठेवा, कुठेही गॅस मोठा करू नका, नाहीतर कारळे आपले करपू शकतात आणि चटणी देखील खाण्यासाठी आपली चांगली लागणार नाही. तर इथे माझे कारळे आता चटचट उडण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे कारळे माझे आता भाजून झालेले आहेत. यांना आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर कारळे आता इथे मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे कारळे आपल्याला सुरुवातीला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. त्यानंतरच आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. गरम असताना याला आपण मिक्सरला फिरवायचे नाहीत. तर इथे आता माझे हे कारळे छान असे थंड झालेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर आता चटणीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 1 चमचा जिरं घेतलेला आहे. हे जिरे तुम्ही भाजून देखील घेऊ शकता. आणि एक लसणाची कांडी मी इथे सोलून घेतलेली आहे. लसूण इथे थोडासा कमीच वापरायचा, ह्या चटणीला जास्त लसूण वापरत नाहीत. त्यानंतर इथे 1 चमचा लाल तिखट. तर आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, मिक्सरला फिरवताना आपल्याला हे एकसारखं मिक्सरला फिरवायचं नाही. मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करता करताच हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे चटणी आपली झाल्यानंतर अशी मोकळी सळसळीत बनते, नाहीतर मग ती चिकट बनते. त्यासाठी इथे आपल्याला हे चालू बंद असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ टाकायचं विसरले होते, तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. आता याला मी पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. आता हिला आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
तर आता तुम्ही इथे बघू शकता चटणी आपली मस्त अशी मोकळी सळसळीत झालेली आहे, अगदी चिकट वगैरे काही झालेली नाही. आपण याच्यामध्ये लसूण टाकला होता, लसणामुळे थोडासा चिकटपणा येतो, पण तसं काही न होता मस्त अशी ही आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील ही कारळ्याची चटणी एकदा घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.